रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. जांभळी हायस्कूलमध्ये खरी कमाई उपक्रम उपक्रमातून दिले विद्यार्थ्यांना व्यावसायिक धडे. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल जांभळी येथे स्काउट गाईड विभागाच्या वतीनं खरी कमाई उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवसायाची मूलभूत तत्त्वे शिकता यावीत, स्वावलंबन व श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व कळावं यासाठी मंगळवारी एक एप्रिल रोजी शाळेत विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले.
विद्यार्थ्यांनी या स्टॉलच्या माध्यमातून व्यवसाय कसा करावा, त्यासाठीची पूर्वतयारी, भांडवल गुंतवणूक, नफा कसा मिळवायचा, तसेच ग्राहकांशी संवाद आणि सेवाभाव कसा जपावा याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. खरी कमाई उपक्रमाचे नियोजन स्काउट शिक्षक श्याम पाटील यांनी केलं. संस्थेचे चेअरमन गणपतराव पाटील व संचालक मंडळाचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्काउट गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबनाची भावना निर्माण व्हावी, त्यांना जीवनोपयोगी शिक्षण मिळावं यासाठी विविध उपक्रम घेतले जातात. खरी कमाई हा उपक्रमही त्याचाच एक भाग आहे. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने विविध प्रकारचे पदार्थ तयार करून विक्री केली. अनेकांनी व्यवसायासाठी लागणाऱ्या गोष्टी आत्मसात करत भविष्यात उद्योजक होण्याचे स्वप्न उराशी बाळगले. शाळेने स्काउट गाईड क्षेत्रात जिल्हा तसेच राज्य पातळीवर उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. विविध उपक्रमांमुळे शिरोळ तालुक्यात ही शाळा स्काउट गाईड प्रशिक्षणासाठी आदर्श ठरत आहे. खरी कमाई उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना व्यवसायाचं प्राथमिक शिक्षण मिळालं असून त्यांच्यातील उद्योजकता विकसित होण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरला. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, जांभळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.